काय सांगाल सर?
गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे. गणरायाच्या दर्शनासोबत काही राजकीय चर्चा झालेल्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत, कारण आगामी विधानसभा निवडणुका देखील आहेत.
अहो अहो गणपती आहे, निदान एक दिवस तर सोडा राजकारण. काय विचारता तुम्ही यार, गणपती समोर राजकारण करणार का?
सर, मुख्यमंत्र्यांच्या घरी गेला होता, दर्शन घेतलं का, काय केलं?
दर्शन घेतलं, कारण का नंतर यायला मिळत नाही, नंतर तेही भेटत नाहीत, त्यामुळे मी माहिती घेतली तर ते बाहेर गेले होते आणि येणार होते. मी मोकळा होतो, म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं, तसा योग आला.
सर, काही चर्चा वगैरे झाली आहे का?
काही ज्यावेळी ज्यावेळी मुख्यमंत्री
काही चर्चा वगैरे झाली का मुख्यमंत्र्यांसोबत?
अहो मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार, त्यांच्या घरात किती लोक, आमची मैत्री तर आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नकार दिलेलाच नाही. फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या आहेत, थोडंसं त्यांचे अधिक मित्र वाढलेत, त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला त्यांना कमी वेळ मिळतो, त्याच्यात काय आहे?
सर, आपण गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे, काय गणरायाकडे मागणी केली मुख्यमंत्र्यांच्या घरी आलं होतं दर्शन
अजित पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
मुख्यमंत्री.
घेण्यासाठी?
सीएम साहेबांची भेट झाली का?
मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो गणरायाला.